बोटांच्या ठशांवरून बुद्धिमत्तेचं परीक्षण करून आपल्यातील स्वभावगुण ओळखण्याचं तंत्र रीमा पवार यांनी आत्मसात केलं असून याला प्रतिसादही चांगला मिळत आहे.
ब्रेन एन्सायक्लोपेडिया असं या तंत्राचं नाव आहे. रीमा पवार या महिलेनं डी एम I टीचा कोर्स करून यात प्रावीण्य प्राप्त केलं आहे. बोटांच्या ठशांवरून बुद्धिमत्तेचं परीक्षण करून माणसाचे स्वभावगुण ओळखून सल्ला दिला जातो. द्विधावस्था, संभ्रमावस्था, निर्णयशक्तीचा अभाव, करिअरमध्ये वैफल्यग्रस्तपणा, न्यूनगंडता, आत्मविश्वासाचा अभाव यासारख्या समस्यांमध्ये अडकून पडलेले विद्यार्थी, तरुण, पालक यांना शास्त्रशुद्ध माहितीवर आधारित जीवनाला दिशा देणारी वैज्ञानिक पद्धत म्हणजे ब्रेन एन्सायक्लोपेडिया टेस्ट असल्याचं रीमा पवार यांनी सांगितलं.
आपल्या पाल्याच्या भविष्याबाबत आणि वर्तणुकीबाबत चिंता वाटत असेल व मुलांना योग्य दिशा देता यावी यासाठी आपण ही टेस्ट करून घेतो. तर ही D M I T test means dermatoglyphics multiple intelligence. He test scientifically authorised आहे. डी एम I T he taste आपण फिंगरप्रिंट्स घेऊन करतो आणि फिंगरप्रिंट्स केल्यानंतर त्याचा त्याच्यावर ॲनालिसिस केलं जातं आणि ॲनालिसिस करून त्याच्यानंतर ते रिपोर्ट जनरेट होतात आणि मग ते रिपोर्ट जनरेट झाल्यावर आपण त्याच्यावर व्यवस्थितपणे समुपदेशन म्हणजेच काउन्सिलिंग करतो. आणि याचे फायदे तुम्हाला सांगते की म्हणजे आपल्या पाल्याच्या मेंदूची जी जडणघडण आहे ती आपल्याला व्यवस्थितपणे कळते. त्याच्यानंतर आपल्या मुलाची पर्सनॅलिटी टाईप कुठली आहे ती कळते. त्याच्यानंतर आपला मुलगा ऑडिटरी आहे की व्हिज्युअलाइज आहे की कायनेस्थेटिकल आहे, म्हणजे त्याची लर्निंग स्टाईल कळते.
या चाचणीतून वैज्ञानिक बुद्धिमत्ता काय आहे, जन्मतः कल कोणता, व्यक्तिमत्व कोणतं, E Q, I Q, A Q आणि सी क्यू शोधणं, सर्वोत्कृष्ट करिअरचा पर्याय याची माहिती मिळते. या माहितीतून आवश्यक तो सल्ला आणि मेडिटेशनचं मार्गदर्शन करत असल्याचं रीमा पवार म्हणाल्या.
त्याच्यानंतर त्याचे I Q ते I Q, E Q, C Q, A Q म्हणजेच इमोशनल क्वेश्चन, ॲडव्हर्सिटी क्वेश्चन, त्याच्यानंतर म्हणजे क्रिएटिव्ह क्वेश्चन असे आपल्याला त्याचा रेशो कळतो. त्याच्यानंतर त्या तो लेफ्ट ब्रेन थिंकर आहे की राईट ब्रेन थिंकर आहे की होल ब्रेन थिंकर आहे या गोष्टी पण आपल्याला त्याच्या म माध्यमातून कळतात. आणि आपला मुलगा जो गॉड गिफ्ट घेऊन आलेला आहे त्याला आपण चांगली वाव देणं खूप महत्त्वाचे आहे. जर आपण ह्या ह्या टेस्टच्या माध्यमातून आपला मुलाचा करिअर कुठला आहे हे आपल्याला चांगल्या पद्धतीने कळतं. मोठ्यांसाठी म्हणजे सपोज एखादा आता मोठे व्यक्ती जे आहेत आणि ते पण म्हणणं म्हणजे त्यांच्यासाठी पण ही टेस्ट आहे. तर कपल टेस्ट आहे ज्याच्यातून बहुतेक वेळा नवरा बायकोमध्ये निगेटिव्ह थिंकिंग असतात की माझं जमत नाही, तुझं पटत नाही, तर त्यासाठी पण ही टेस्ट केल्या जाते.